मित्रांनो नमस्कार. edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष अठराशे सदोतीस भारतातील पहिले टपाल कार्यालय सुरू झाले. अठराशे ऐंशी थॉमस एडिसनने विद्युत दिव्यांचा कारखाना सुरू केला. अठराशे एक्क्याण्णव स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणसाठ भुवनेश प्रसाद सिन्हा यांनी भारताचे सहावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे अठ्ठावन्न भारतात दशमान अर्थात मॅट्रिक पद्धत वापरण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध. दोस्त राष्ट्रांच्या फौजांनी नेपल्स शहरावर ताबा मिळवला. सतराशे एक्क्याण्णव फ्रेंच संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. एकोणीसशे ब्याऐंशी सोनी कंपनीने पहिले कॉम्पॅक्ट डिस्क प्लेयर प्रकाशित केले. दोन हजार पाच इंडोनेशियातील बाली बेटांवर बॉम्बस्फोट करण्यात आले. यामध्ये एकोणवीस जण ठार झाले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. तसेच आणखी कुठल्या विषयावर आपणास व्हिडिओ हवे आहेत हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.